रामभाऊ ओंकार माळी, गाव लोहारा. माझे हे ढोरगोठा सर्व जळून खाक झालं. शेतीचे साहित्य होतं, पी सी पाईप होते, मोटर होती, मोटर पंप होता, डेगा होत्या, सर्व चारा होता, म्हशी होत्या, पारड्या होत्या. सर्व पाच सहा लाखाचे नुकसान झालेलं आहे, जळून खाक झालेलं आहे. मी कर्ज काढून तो साहित्य घेतला होता, ते सर्व आता हातात झालो आहे. आता काहीच नाही आहे माझ्या हातात, कर्ज पण फेडायला काहीच नाही. शेती पंचनामा झाला, उद्या करून गेले, पंचनामा करून गेले उद्या.
पंचनामा झालाय? आणि काय तुमची मागणी काय असणार?
आमच्या सर्व तर पाच लाखाचं तर सामान जळूनच गेलं आहे, सर्व खाक झालं आहे. पत्र, लोखंड, शेतीला लागणारं साहित्य सर्व, पंप, डेगा.
हं.
तर मला लवकरात लवकर तात्काळ निधी भेटायला पाहिजे सरकारकडून, तेव्हा मी, नाही तर मी मला आता तर फाशी घ्यायची पाळी आली आहे. माझ्या हातात काहीच नाही राहिलं आहे.
आग कशामुळे लागली होती?
आग कशामुळे लागली तेच माहिती नाही. आम्ही घरात होतो तेवढ्यातच आग धरून घेतली. म्हशीला सोडायला पण जायला सवलत येऊ दिली नाही त्यांनी. पंधराच मिनिटात भोवरी पिळवून दिली.
किती म्हशा जळाल्या?
दोन म्हशीच्या.
अ, दोघंची आता कशी प्रकृती?
काय नाही, जेमतेमच आहेत त्या. एक दिवस काढता का नाही काढता. डॉक्टर पण वापस चालला गेला.
म्हशींचं पण नुकसान झालं.
नुकसानच आहे ना म्हशीचं.